लगन, निष्ठा और समर्पण की मिसाल है, लगन, निष्ठा और समर्पण की मिसाल है। हर संकट का आप तोड़ है। पद प्रतिष्ठा मान सम्मान से दूर, पद प्रतिष्ठा मान सम्मान से दूर, नेतृत्व क्षमता आपकी बेजोड़ है, नेतृत्व क्षमता आपकी बेजोड़ है। धैर्य, धर्म और सादगी की मूरत, धर्म, धैर्य और सादगी की मूरत, ऐसे जन नेता हमें मिले हैं महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री के रूप में हमारे देवेंद्र फडणवीस साहब है। इनके लिए भी आप जोरदार तालियां बजा दीजिए। और आप आइए, हमारे इस सेवक भाइयों को आप चंद शब्दों में हमें मार्गदर्शन कीजिए। उसके पहले मैं अध्यक्ष महोदय जी से निवेदन करूंगा कि हमारे मंडल की ओर से कुछ किताबें हैं और कुछ फाइलें प्रस्तुत करें। आइए।
ठीक है, ठीक है, बसा। भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम करता हूं। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम करता हूं। आज परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाच्या या अतिशय भव्य सेवक मेळाव्यामध्ये मंचावर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी, या मंडळाचे अध्यक्ष कृपाल तुमानेजी, ज्यांचा उल्लेख मूर्ती लहान आणि कीर्ती महान असा झाला, ते या भागाचे आमदार टेकचंद सावरकरजी, आमदार माझे मित्र आशिष जयस्वालजी, आमदार नरेंद्र भोंडेकरजी, माजी मंत्री परिणय फुकेजी, सुधीर पारवेजी, निशाताई सावरकर, श्री सुनील केदार, श्री मनोहरभाई देशमुख, श्री सूरजलालजी अंबुले, श्री मोरेश्वरजी गभणे, श्री प्रवीणजी उराडे, श्री हर्ष पोद्दार, मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज मला अतिशय आनंद आहे की या मानव मंदिरामध्ये येण्याची संधी मला मिळाली. परमात्मा एक सेवक परिवाराशी माझा संबंध फार जुना आहे. मला आठवतं की सर्वात पहिल्यांदा मी 1997 साली महापौर असताना वर्धमान नगरला कार्यक्रमाला गेलो आणि त्यानंतर अनेक वेळा विविध कार्यक्रमांमध्ये मी उपस्थित राहिलो, पण या ठिकाणी मात्र येण्याचा योग जुळत नव्हता. मागे एकदा ठरलं पण त्यावेळेस येऊ शकलो नव्हतो. पण आज खऱ्या अर्थानं बाबा जुमदेवजी यांचाच आदेश आला आणि त्यामुळे या ठिकाणी येण्याची संधी मिळाली आणि या विराट सेवक परिवाराची दर्शन घेण्याची संधी आज मला प्राप्त झाली, याबद्दल मला अतिशय आनंद आहे. आणि म्हणून सगळ्यात पहिल्यांदा आपल्या सर्वांना मी प्रणाम करतो, आपल्या सर्वांना मी नमस्कार करतो. खरं म्हणजे बाबा जुमदेवजींनी खऱ्या अर्थानं मानव धर्माची स्थापना केली आणि दगडाच्या देवापेक्षा मनुष्यातला देव हा पण ओळखला पाहिजे, जो सजीव आहे, जो खऱ्या अर्थानं चैतन्यशील आहे, हे सांगण्याचं काम बाबा जुमदेवजींनी केलं. आणि म्हणूनच अंधश्रद्धा असतील, कुप्रथा असतील, वाईट चालीरीती असतील, विविध प्रकारची व्यसनं असतील, या सर्वांच्या विरोधात एक मोठी जागृती या ठिकाणी बाबांनी केली. आणि मग जी 4 तत्व, 3 शब्द आणि 5 नियम ज्याच्या आधारावर मानव धर्माचा पाया उभा राहिला, खरं म्हणजे आचरणाला सोपे, कर्मकांड रहित कुठल्याही व्यक्तीला ज्याचं पालन करता येईल अशा प्रकारची तत्व, अशा प्रकारचे शब्द आणि असे नियम बाबा जुमदेवजींनी आपल्याला या ठिकाणी शिकवले. आणि त्यातूनच एक असा समाज उभा राहिला की ज्या समाजामध्ये श्रद्धा तर आहे पण अंधश्रद्धा नाही, ज्या समाजामध्ये कुठल्याही प्रकारचं व्यसन नाही, ज्या समाजामध्ये परस्पर प्रेमाचा भाव आहे आणि सत्य, मर्यादा आणि प्रेम हे जे 3 शब्द बाबांनी आपल्याला सांगितले त्या तीन शब्दावर आधारित अशा प्रकारची एक मोठी रचना आज मानव धर्माच्या माध्यमातून आपण केली आहे, हे बघून खरोखर आनंद वाटतो. बाबा नेहमी सांगायचे की जाती दोनच आहे, स्त्री आणि पुरुष, आणि कुठल्याही प्रकारचा भेदभाव हा बाबांना कधी मान्य नव्हता. आणि म्हणूनच आज आपण पाहतोय की एक भेदभाव विरहित सर्व प्रकारच्या समाजातले लोक आज या ठिकाणी परमात्मा एक मानून आणि सेवक म्हणून या ठिकाणी काम करतायत. खरोखर कोणी जर मला विचारलं की बाबा जुमदेवजींचा सगळ्यात मोठा चमत्कार काय आहे, तर मी म्हणेन हे जे समोर बसलेले लोक आहेत हा बाबांचा खरा चमत्कार आहे. इतक्या लोकांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवणं, इतक्या लोकांना सश्रद्ध व्यसनमुक्त बनवणं, इतक्या लोकांच्या जीवनाला दिशा देणं, यापेक्षा मोठा चमत्कार हा 21व्या शतकात असूच शकत नाही. आणि म्हणूनच मला असं वाटतं की हे फार मोठं कार्य आज या ठिकाणी होताना आपल्याला दिसतंय. मगाशी कलंकरजींनी बोलत असताना काही अपेक्षा देखील व्यक्त केल्या आहेत. टेकचंदजी असतील किंवा परिणेजी असतील, बावनकुळेजी असतील, यांनी देखील त्या संदर्भात एक आग्रह केलाय. बावनकुळेजींनी तर यापूर्वी सातत्याने आपल्या परमात्मा एक परिवाराकरता अनेक वेळा जे जे आवश्यक होतं ते करण्याचा प्रयत्न केलाय. आज खासदार साहेब, आमदार साहेब देखील तो प्रयत्न करतायत. पण मी आज आपल्याला निश्चितपणे या ठिकाणी आश्वस्त करतो की आपल्या या मानव मंदिराच्या परिसराचा जो 77 कोटी रुपयाचा आराखडा तयार झालेला आहे, याला मान्यता देऊन पूर्ण निधी याला उपलब्ध करून देण्यात येईल आणि अतिशय चांगल्या प्रकारे हे जे सगळं कार्य आहे हे कार्य निश्चितपणे या ठिकाणी करण्यात येईल. त्याचप्रमाणे राष्ट्रीय महामार्गावरील पुलाला मानव धर्म आश्रम उड्डाण पूल असं नाव देण्याची मागणी आपण केली आहे. निश्चितपणे त्या संदर्भात जी काही प्रोसेस आहे ते प्रोसेस आपण पूर्ण करू आणि ते नाव देखील देण्याच्या संदर्भात आम्ही सगळे मिळून या ठिकाणी पुढाकार घेऊ. आपण दोन पुरस्कारांचा उल्लेख देखील केला आहे. खरं म्हणजे मी तर असं म्हणेन की आपलं कार्य हे कुठल्याही पुरस्कारापेक्षा मोठं आहे, पण तरी देखील शासनाने चांगलं काम करणाऱ्या ज्या संस्था आहेत त्या संस्थांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि या दृष्टीने निश्चितपणे या दोन्ही पुरस्कारांकरता आपल्या परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाची शिफारस करून ते आपल्याला मिळतील या संदर्भात सगळी कारवाई आम्ही निश्चितपणे करू, हा विश्वास देखील मी आपल्याला या निमित्ताने देतो. खरं म्हणजे या ठिकाणी करण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत आणि निश्चितपणे मी तर असं म्हणेन की आज इथे येण्याची संधी मिळाली तर ही सुरुवात झाली. पूर्वी नैमित्तिक मी यायचो, मध्यंतरीचा खंड पडला, पण आता अखंडितपणे दरवर्षी या ठिकाणी येण्याचा प्रयत्न मी करेन आणि ज्या ज्या काही सेवा, आपण सगळे सेवक आहात, आम्ही सेवकच आहोत आणि त्यामुळे ज्या ज्या काही या मानव धर्माच्या सेवा करण्याची संधी आम्हाला मिळेल, ज्या ज्या काही आपल्या अपेक्षा असतील त्या निश्चितपणे पूर्ण करण्याचं काम हे आमच्या माध्यमातून आम्ही करू. मी आज पुन्हा एकदा या ठिकाणी भगवान बाबा हनुमानजींना प्रणाम करतो, त्यांचा आशीर्वाद मागतो, महान त्यागी बाबा जुमदेवजींचा आशीर्वाद मागतो आणि हे मानव धर्माचं कार्य जे आपण करताय ते कार्य करण्याची प्रेरणा आणि संधी आम्हाला मिळत राहावं एवढीच प्रार्थना करून आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. या व्हिडिओला लाईक, कमेंट्स व शेअर नक्की करा. आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.